समता परिषदेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, जरांगे पाटील यांच्या मागण्यांचा जीआर रद्द करा, सरकारनं ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसला, रविंद्र खरात. आज दिनांक चार रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीनं Jalna जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून मनोज जरांगे यांच्या मागण्यांचा जीआर रद्द करण्याची मागणी केली आहे. मुंबईतल्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजाविषयी नवीन जीआर काढला, मात्र हा जीआर ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसणारा असून सरकारनं आमच्या डोक्यात दगड घातलाय. त्यामुळे तात्काळ सरकारनं हा जीआर रद्द करावा या मागणीसाठी समता परिषदेच्या वतीनं जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलंय. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र देण्याच्या विहित कार्यपद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य सरकारनं मनोज जरांगे यांच्या आठपैकी सहा मागण्या पूर्ण करत मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयाद्वारे ओबीसी प्रवर्गात छुप्या पद्धतीनं मराठा समाजाचा कुणबी प्रमाणपत्र देऊन घुसखोरी करण्याचा निर्णय झाल्याची भावना महाराष्ट्रातील ओबीसी भटके विमुक्त समाजाची झालेली आहे. Jalna जिल्ह्यातील सर्व ओबीसी भटके विमुक्त समाज बांधव आपल्याद्वारे शासनाच्या या निर्णयाचा निषेध करत आहेत. यावेळी समता परिषद महाराष्ट्र संघटनेचे रविंद्र खरात, शरद राठोड, सोमनाथ साळे, लहू शेळके यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
हा, आपण आज जिल्हाधिकारी यांची भेट घेतली, काय मागणी आहे आपली?
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना अ, नि- या ठिकाणी भेट देण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आलो होतो, कारण काल दोन सप्टेंबरला जो जीआर शासनाने काढलेला आहे मराठा कुणबी मराठा यांच्या संदर्भामध्ये, त्यांच्या ओबीसीच्या घुसखोरीच्या संदर्भामध्ये, यामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाने आमच्या ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला, झोपेत धोंडा टाकला अशी भावना सगळ्या समाजाची झालेली आहे. ओबीसी मध्ये घुसखोरी होऊ देणार नाही अशी भाषा पूर्ण मुख्यमंत्र्यासोबत सगळ्या मंत्र्यांची होती, पण अचानक त्यांनी जीआर काढला, कुठल्याही हरकती मागवल्या नाही आणि त्या जीआर मध्ये जे मुद्दे मांडले त्यामध्ये जे तीन मुद्दे आहेत त्यातला शेवटचा जो मुद्दा आहे तो ओबीसी आरक्षणाचा घात करणारा आहे, संविधान विरोधी आहे आणि कायदा करणारं शासन हे संविधानाला धरून कायदा करत असतं, संविधानावरती शासन चालत असतं आणि त्या संविधान विरोधी कायदा जी आरच्या स्वरूपानं शासनानं ओबीसीचं आरक्षण मारण्यासाठी काल आणला आणि ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट घातला. त्याच्या विरोधात निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आज सगळे जमा झालेलो.
मागणी काय तुमची?
<coughs> आमची शासनाकडे मागणी आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही मागणी मा- मांडलेली आहे की कालचा जी आर तात्काळ रद्द झालेला पाहिजे, नाहीतर याचा फटका फक्त ओबीसी आरक्षणालाच बसणार नाही, तर त्यातले काही मुद्दे असे आहेत की त्याचा फटका एस टी एस सी आरक्षण, जे बाबासाहेबांचं घटनेचं मूळ गाभा आहे आरक्षणाचा, त्याला धक्का देणारा तो जी आर आहे. म्हणून हा जी आर मूळतः पूर्णतः रद्द झाला पाहिजे आणि ओबीसी मध्ये जी घुसखोरी झालेली आहे ते घुसखोर घुसखोरी थांबवून आणि नवीन घुसखोरी शासनानं करू नये या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव रवींद्र साहेबराव खरात, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा मी महाराष्ट्र राज्य संघटक म्हणून काम करतो.